आता एक मोठी बातमी समोर येते. प्रशांत कोरटकरला आज पुन्हा कोल्हापूर कोर्टात हजर केलं जाणार आहे. जिल्हा सत्र न्यायालय परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर हा सध्या पोलीस कोठडीत होता. आता आज पुन्हा प्रशांत कोरटकरला कोल्हापूर कोर्टात हजर केलं जाईल. तर जिल्हा सत्र न्यायालय परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, प्रशांत कोरटकरला आज पुन्हा कोल्हापूर कोर्टात हजर केलं जाईल, काय अधिक अपडेट?
दोन दिवसापासून प्रशांत कोरटकरला पोलीस कोठडी होती. आज त्याची पोलीस कोठडी संपते आणि आज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात येणार आहे. आता आज जिल्हा सत्र न्यायालयात सुट्टी आहे, सुट्टीचं कोर्ट आहे, अकराच्या पुढे कोर्ट चालू होईल. त्यावेळात जर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये काय युक्तिवाद होतो, आरोपीचे वकील आणि फिर्यादीचे वकील यामध्ये सरकारी वकील काय सांगतात, सरकारी वकील जा-, जास्तीत जास्त पाच दिवसाची पोलीस कोठडी घेण्याची मागणी करतील, कारण त्या प्रशांत कोरटकरला ज्यांनी मदत केली त्यामधील दोन गाड्या आतापर्यंत जप्त करण्यात आल्या आहेत. परंतु ज्या जे व्यक्ती आहेत ज्यांनी मदत केली त्याला आर्थिक असेल त्याला पळून जाण्यासाठी त्याचीही त्यांना अटकेत घ्यायचं आहे, त्यामुळे त्यांची चौकशी करायची, त्यामुळे त्यांना पोलीस कोठडी मिळा-, मागणी करतील. जान्हवी,
निश्चित अमर, मात्र साधारण कधीपर्यंत या सुनावणीला सुरुवात होईल आणि या संपूर्ण परिसरात कशा पद्धतीनं पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे?
अ, मी म्हटल्याप्रमाणे आज पोलीस कोठडी पूर्ण होते, त्यामुळे आज आणि सुट्टीचा दिवस आहे, पाडवा आहे, पाडव्या दिवशी कोर्ट बंद असतं, त्यामुळे कुठल्याही कामकाज नाही आहे. आज सुट्टीचं कोर्ट आहे तरी इतका कडेकोट पोलीस बंदोबस्त केला आहे की दोन गेट आहेत, दोन्ही गेटला आपण पाहू शकाल की, अ, त्या पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे आणि त्याचबरोबर पोलिसांची कुमक जास्त मागवलेली आहे. कुणालाही सोडता येत नाही, पोलीस प्रत्येकाची चौकशी कसून करत आहेत. अ, महिला असतील, पु-, पुरुष असतील यांचीही चौकशी केली जाते. त्याचबरोबर या पोलीस, अ, जे जिल्हा सत्र न्यायालयात जेवढे गेट आहेत ते बंद करून त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करण्यात आला, करण्यात आला आहे. जान्हवी.
निश्चित अमर, त्यामुळे एकंदरीतच प्रशांत कोरटकरवरती आता कशा पद्धतीनं सुनावणी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आज प्रशांत कोरटकरवर पुन्हा एकदा सुनावणी पार पडणार आहे. आज सुट्टीचा दिवस असला तरीही प्रशांत कोरटकरवर ही सुनावणी पार पडेल.